आजची कथा आहे 27 वर्षीय आकाशची. आकाश अतिशय देखणा तरुण, चेहऱ्यावर त्याच्या नेहमीच हसू असायचं. आईला कामात मदत करायचा तर बहिणीचा खूप जास्त लाड. पण त्याच्या आयुष्यात असं काय घडलं की ज्या मुलीसोबत त्यानं प्रेमविवाह केला त्याच मुलीमुळे त्याचं आयुष्य संपलं? चला जाणून घेऊ. जळगाव शहरातील अशोकनगर परिसरात 27 वर्षीय तरुण आकाश पंडित भावसार त्याच्या कुटुंबासोबत राहत होता. आपल्या बहिणीचं लग्न त्याने मोठ्या थाटामाटात लावलं होतं. आईने आकाशकडे जेव्हा त्याच्या लग्नाचा हट्ट केला तेव्हा आपल्याला एक मुलगी आवडते असं तो त्याच्या आईला म्हणाला. दोघांच्याही कुटुंबांच्या संमतीने 2018मध्ये आकाशचं लग्न पूजासोबत झालं. त्यांचा प्रेमविवाह होता म्हणून दोघेही खूप खुश होते. लग्न झाल्यानंतर अतिशय सुखाने दिवस ते जगत होते. असेच काही वर्ष गेले. पूजा व आकाशला एक मुलगा आणि एक मुलगी झाली होती. त्यांचा परिवार पूर्ण झाला होता. आकाश ट्रान्सपोर्ट नगरमध्ये गाडी भरण्याचा एजंट म्हणून काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. पूजाचा मावस भाऊ नेहमीच तिला भेटण्यासाठी तिच्याकडे यायचा. कित्येक तास खोलीत एकत्र ते राहायचे आणि ही गोष्ट आकाशची आई कोकिळाबाई यांना आवडत नव्हती, म्हणून सासू वारंवार सुनेला बोलायची. कदाचित तेव्हापासूनच पूजा आणि तिचा मावस भाऊ अजय यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते. परंतु त्यांच्यामध्ये सासूचा अडथळा होता. सासू नेहमीच पूजाला बोलत असे, आपल्याला सोन्यासारखे दोन मुलं आहेत, नवरा आहे, त्यांच्याकडेच नीट लक्ष द्यावं. जरी कितीही मावस भाऊ असला तरी इतकं वारंवार बहिणीकडे येणं चांगलं नसतं. सासू आपले भांड फोड करते की काय या भीतीनं हळूहळू पूजा घरातील कामांवरून सासूसोबत वाद घालत. आकाशमध्ये पडला की पूजा त्याच्यासोबतच भांडण करत. आकाशला मात्र आपल्या आईलाही सुखात ठेवायचं होतं व बायकोलाही. रोज रोजच्या भांडणांमुळे तोही कंटाळला होता. म्हणून आकाशने आपल्या घरापासूनच थोडंसं दूर बायकोसोबत वेगळं राहण्याचं ठरवलं. आकाश आता आईकडेही लक्ष द्यायचा आणि घरात त्याची बायको पूजा देखील खुश होती. सासूपासून वेगळे झाल्यापासून बायको वारंवार आपल्या माहेरी जायची, मनाला येईल तसं वागायची. तिच्यात बरेच बदल झाले होते, पण तरीही बायकोच्या प्रेमाखातर आकाश तिला काही बोलत नसे. पण बायको माहेराहून परत आकाशकडे आली की तिचा सख्खा मावस भाऊ अजय मोरे हा पूजा आणि आकाशच्या घरी नेहमीच यायचा. पण तो पूजाचा मावस भाऊ होता आणि त्यांच्या नात्यावर संशय घेणं योग्य नव्हतं. पण तो घरी आला की पूजाच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसायचा. या अगोदरही आकाशची आई कुठे गावाला गेली की हा अजय त्यांच्या घरी आलेला असायचा आणि ही गोष्ट आईनेही आकाशच्या कानावर घातलेली होती. म्हणून अजय जेव्हाही त्यांच्या घरी यायचा, पूजासोबत ज्या पद्धतीने बोलायचा तेव्हा तो आकाशला खटकायचा. पूजा आणि आकाश या दोघांमध्येही अजयवरून भांडणे व्हायची.
तो आपल्या घरी वारंवार का येतो, आकाश तिला विचारायचा. पूजाकडे याचे उत्तर नसल्याने ती काहीही कारण काढून आकाशसोबत भांडण करून रागानेच माहेरी जात. इतकं प्रेम करणाऱ्या नवऱ्याबद्दल माहेरी जाऊन काहीही सांगून देत. पूजाचे माहेरचे लोक देखील फोन करून आकाशलाच त्रास देत. पूजाबद्दल सत्य कुणालाच माहिती नव्हतं, पण आकाशच्या ते लक्षात आलं आणि म्हणूनच त्यानं तिच्या मावस भावाला भेटून बोलून समजावलं. पण तरीही त्या माणसाने ऐकलं नाही. अधूनमधून का होईना तो पूजाला गुपचूप भेटून जायचा आणि याचाच राग आकाशला देखील होता. आकाश आणि अजय या दोघांमध्येही याच कारणांवरून भांडणे झाली. अजयच्या मनात मात्र आकाशबद्दल राग निर्माण झाला. पूजा देखील आता आकाशसोबत नीट वागत नव्हती. आकाशसोबत प्रेमविवाह करून तिला त्याच्यापासून 2 मुलं होती, तरीही लग्नानंतर ती आपल्या सख्ख्या मावस भावाच्या प्रेमात पडली होती आणि त्याच्यात अडचण ठरत होता तिचा नवरा आकाश, जो नेहमीच तिला समजवायचा. पण पूजाच्याही डोळ्यांवर प्रेमाचं भूत होतं, म्हणून तिने नवरा आकाशचं कधीच काही ऐकलं नाही. असेच भांडणांमध्ये त्यांचे दिवस जात होते. आकाश आपल्या म्हाताऱ्या आईकडे, आपल्या बहिणीकडे लक्ष देत. बायकोबद्दल मनात कितीही राग असला तरी तो तिला जीव लावत. 3 मे 2025चा तो दिवस होता. त्याही दिवशी तसेच घडलं. बायको पूजा आणि आकाशमध्ये अजयवरूनच भांडण झालं आणि तिने झालेलं भांडण त्या अजयला सांगून दिलं. अजयच्याही मनात आकाशबद्दल सुडाची भावना होती आणि म्हणूनच आकाशला संपवण्याचा त्यानं त्या दिवशी निर्णय घेतला. 1-2 दिवसांअगोदर आकाशची आई कोकिळाबाई ही त्यांच्या मुलीकडे वरणगावला काही दिवस राहण्यासाठी गेली होती, त्यामुळे घरी कुणीही नव्हतं. हीच आकाशला मारण्याची योग्य संधी आहे त्यांनी ठरवलं आणि यात मावस भाऊ अजयला साथ दिली ती आकाशची बायको पूजाने. 3 मेच्या शनिवारी संध्याकाळी आकाश नेहमीप्रमाणे मित्रांसोबत बाहेर श्री प्लाझा येथे बसण्यास गेला. तेव्हाच पूजाचा मावस भाऊ अजय मोरे त्याचा मित्र चेतन आणि अजून 3 अल्पवयीन मुलांना घेऊन पूजा व आकाशच्या घरी आला. त्यांच्यात काही बोलणं झालं. अजयनं पूजाला आकाश कुठे गेला विचारलं. श्री प्लाझा A1 भरीत सेंटरकडे जातात ते, तिनं सांगितलं. नंतर अजय व त्याचे साथीदार श्री प्लाझा परिसराकडे निघाले. तेव्हा आकाश त्याच्या 2 मित्रांसोबत बसलेला त्यांना दिसला. हे सगळे गाडीवरून उतरून आकाशच्या आजूबाजूला उभे राहिले. त्यांनी त्याला घेरले आणि सोबत आणलेल्या धारधार शस्त्रांनी त्याला मारू लागले. यावेळी आकाशसोबत असलेले त्याचे 2 मित्र घाबरूनच गल्लीबोळात पळून गेले. आकाशने देखील तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण या नराधमांनी त्याला पकडले. आकाशवर धारदार शस्त्राने मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करू लागले आणि तो पूर्णपणे जखमी झाल्यानंतर तिथून ते सगळे फरार झाले.
झालेल्या घटनेबद्दल पोलिसांना माहिती दिली. पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचेपर्यंत आकाश रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. आकाशला कुणाल सोनार यांच्या मदतीनं तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याची तपासणी करतानाच त्याला मृत घोषित केलं. फक्त सुडाची भावना मनात असल्यामुळे पूजाच्या मावस भावाने आकाशला जीवे ठार मारले. बायकोचे तिच्याच सख्ख्या मावस भावासोबत अनैतिक संबंध असल्यानं तिने नवऱ्याचा खून घडवून आणला असा आरोप मयत आकाशच्या कुटुंबियांनी केला. आई कोकिळाबाई पंडित भावसार वय 54 यांनी शनिपेठ पोलीस ठाण्यात मुलाचा खून केल्याची तक्रार दाखल केली. अजय मोरे व त्याचे 4 साथीदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी चौकशी करून अजय व त्याच्या 4 साथीदारांना अटक केली आहे. 13 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे, तर त्याच्यातील 2 अल्पवयीन आरोपींना बालसुधारगृहात पाठवण्यात आले. मित्रांनो, ही घटना शनिवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास कालिका माता मंदिर परिसरात A1 हॉटेलजवळ घडली. आकाश नंतर आता त्याच्या परिवारात त्याची 2 मुले, बायको, आई, बहीण, मेहुणा आहेत. आकाशच्या बहिणीनं, आईनं पूजावर देखील आरोप केला आहे. या अगोदरच पूजाने तुमचा मुलगा राहणार नाही अशी धमकी आईला दिली होती असंही त्या बहिणीनं सांगितलं. तसेच पूजाचे तिच्या मावस भावासोबत अनैतिक संबंध होते, त्याचा पुरावा आमच्याकडे आहे असं देखील ती बहीण म्हणाली. आणि पोलिसांकडून, न्यायव्यवस्थेकडून न्यायाची अपेक्षा हा परिवार आज करत आहे आणि पोलीस देखील या घटनेबद्दल अधिक तपास करत आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, अनैतिक संबंधांचा शेवट हा असाच होतो हे आपण नेहमी प्रत्येक घटनेत बघतो, परंतु तुम्ही नात्यांचा अपमान करू नये. बहीण भावाच्या पवित्र नात्याला असा कालिमा फासू नये. आकाशच्या बायकोने जे काही केलं ते चुकीचं होतं. आज तिचा नवराही गेला, मुलंही अनाथ झाले आणि जो तिचा प्रियकर होता तो देखील गजाआड आहे. त्यामुळे लग्न झाल्यानंतर अशा वाईट गोष्टींच्या मागे लागत जाऊ नका. आपली मुले, आपला परिवार याच्याकडे नीट लक्ष द्या, नाहीतर स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असल्या वाईट परिस्थितीत मित्रांनी पळून न जाता आकाशची जर मदत केली असती तर कदाचित तो वाचला असता. बाकी जळगावच्या या आकाशसोबत जे काही घडलं, ज्या पूजासोबत त्यानं प्रेमविवाह केला त्याच पूजाने अनैतिक संबंधांसाठी नवऱ्याला संपवलं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्या लोकांना शिक्षा व्हायला हवी की नाही? आकाशला न्याय मिळायला हवा की नाही? वैयक्तिक या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क रहा. धन्यवाद.